हरिः ओम. संसारामध्ये हसा, परमार्थामध्ये रडा. संसारामध्ये हसा तुम्ही, परमार्थामध्ये रडा. गुरूंसाठी रडा, भगवंतासाठी रडा. गुरूंसाठी रडा तुम्ही, भगवंतासाठी रडा. संसारात पडा, परमार्थात घडा. संसारात पडा, परमार्थात घडा. नामस्मरणे रिता करू पापाचा घडा. नामस्मरणे रिता करू पापाचा घडा. देह संग की हो झाडा, भक्ती प्रेम टाका सडा. देह संग की हो झाडा, भक्ती प्रेम टाका सडा. होनिया वारकरी एकमेका पाया पडा. होनिया वारकरी एकमेका पाया पडा. संतांच्या पाया पडा, ग्रंथांच्या पाया पडा. संतांच्या पाया पडा, ग्रंथांच्या पाया पडा. देहू आळंदी पैठणी भेटी देई कानडा. देहू आळंदी पैठणी भेटी देई तो कानडा. भेटी देई तो कानडा.